यावेळी फिक्स वाटतंय RCB जिंकणार. खरा चान्स तर गुजरातला आहे, पण MI जरा डेंजर वाटते. फायनलला आले तर हारायचे नाहीत. काही दिवसांपूर्वी या चर्चा प्रचंड फॉर्ममध्ये होत्या, पण नेमकी IPL स्थगित झाली. आता देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं IPLचं स्थगित होण्याचं टायमिंग तसं परफेक्टच होतं, पण नंतर युद्धविराम झाला, परिस्थितीमधला तणाव निवळला आणि आता 17 मेपासून IPL पुन्हा सुरू होतीये. आणि आता चर्चांचा टोन जरा वेगळा आहे. आता काही जणांना वाटतंय कोहलीनं जिंकायला पाहिजे, काही जणांचं मत आहे गुजरातसाठी विषय सोपा झालाय, कुणी अजूनही पंजाबवर पैज लावायला तयार आहे तर कुणाला KKRवर विश्वास आहे, पण ब्रेक असेल, त्यानंतर इंटरनॅशनल प्लेयर्सचं तळ्यात मळ्यात असेल. IPLमध्ये नेमकं होणार काय, प्लेऑफमध्ये कोण जाणार, कोण कुणावर अवलंबून राहणार, थोडक्यात कोण जात्यात आहे आणि कोण सुपात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता आधी बघावं लागेल जागा आहेत किती आणि इच्छुक उमेदवारांची संख्या किती. तर चेन्नई सुपर किंग्स, राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद या तिन्ही टीम्स प्लेऑफच्या रेसमधून बाहेर आहेत. त्यामुळं खरी कॉम्पिटिशन आहे 7 टीम्समध्ये. आता 7 टीम्सपैकी गुजरात आणि RCB सहज प्लेऑफला जातील अशी चिन्ह आहेत. पंजाब किंग्ससाठी पण विषय लांबचा नाही, त्यामुळं स्पॉट उरतो एक आणि टीम्स उरतात 4, मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि लखनौ. त्यामुळं खरी फाईट आहे 4 उमेदवारांमध्ये एका सीटसाठी. पण इथंही विषय सोपा नाही. फिक्स पुढे जातील अशा टीम्सना दणका बसण्याची शक्यता आहेच, कारण अशा वेळी जर तरची गणितं प्रचंड चर्चेत येतात. त्यामुळं एकेका टीमचं काय होणार हे पाहिलं की कोण जात्यात आणि कोण सुपात याचा अंदाज लावता येतो. पॉईंट्स टेबलनुसार सुरुवात करू. पहिला नंबर आहे गुजरातचा. 11 मॅचेसमध्ये त्यांचे 16 पॉईंट झाले आहेत. नेट रन रेट सुद्धा 0.793 असा स्ट्रॉंग आहे. गुजरातच्या अजून 3 मॅचेस बाकी आहेत, दिल्ली, लखनौ आणि चेन्नई सोबत. एक मॅच जिंकली की गुजरातचे 18 पॉईंट्स होतील आणि त्यांचा क्वालिफिकेशनचा चान्स पक्का होईल. पण होतोय सहज क्वालिफाय असं म्हणून गुजरातला निवांत राहता येणार नाही, कारण खालच्या टीम पुसटचा धक्का देऊ शकतात. गुजरात 3 पैकी एकही मॅच जिंकली नाही आणि RCB, Punjab आणि मुंबईनं भारी परफॉर्मन्स दिले तर गणित नेट रन रेटवर येऊ शकतं. पण सध्या तरी गुजरात तुपात आहे. त्यांच्यासाठी रेस पहिल्या 2 नंबरमधल्या जागेची आणि त्यातून मिळणाऱ्या फायनलच्या एक्स्ट्रा चान्सची आहे. दुसरी टीम आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. RCBसाठी हा सीझनच खतरनाक चाललाय. घरच्या ग्राउंडवर हरणाऱ्या या टीमनं कमबॅक करत लाईनीत मॅचेस जिंकल्या आणि आता ते सुद्धा एक मॅच जिंकली की फिक्स क्वालिफाय होऊ या गणितावर आलेत. अर्थात त्यांनाही थोडं जपून खेळावं लागेल. 3 मॅचेसपैकी एक मॅच जिंकून सेफ व्हावं लागेल. त्यांच्या मॅचेस कोलकाता, हैदराबाद आणि लखनौ या टीम सोबत आहेत. KKR आणि लखनौला प्रत्येक मॅच do or die आहे, पण RCB Gujarat सारखीच निवांत आहे. त्यांना फाईट द्यायची ती पहिल्या 2 नंबरमधल्या स्पॉटसाठी. त्यामुळं RCB सुखात आहे. व्हाईट जर्सी घालून फॅन्स मैदानात आहेत आणि कोहलीसाठी यंदा जिंकलं पाहिजे ही भावना त्यांच्या मनात आहे. नंबर 3 पंजाब किंग्स. पॉईंट्स टेबलमध्ये तिसऱ्या नंबरला. मॅचेस खेळल्यात 11, राहिल्यात 3, पॉईंट्स आहेत 15.
वरच्या दोन टीम्सपेक्षा फक्त एक पॉईंट कमी. पण पंजाबसाठी वातावरण टेन्शनचं आहे, कारण त्यांच्या मॅचेस राजस्थान, दिल्ली आणि मुंबई अशा टीम्सच्या आहेत. राजस्थान बाहेर पडली असली तरी त्यांना पंजाबला झटका द्यायचा चान्स आहे. हेच दिल्ली आणि मुंबईला प्रत्येक मॅच जिंकायची, त्यामुळं सलग पराभव पंजाबला पण टाळायचे आहेत. पण अर्थात पाचव्या नंबर नंतरच्या टीम्स इतक्या पॉईंट्सपर्यंत पोहोचणं अवघड असल्यानं एक किंवा दोन मॅचेस जिंकणं पंजाबसाठी पुरेसं ठरू शकतं. आता सगळ्यात जास्त चर्चेत असलेली टीम मुंबई इंडियन्स. ज्या प्रकारे मुंबईची सुरुवात झाली ते बघता अनेकांनी प्लेऑफची आशा सोडून दिली होती, पण मुंबईच्या टीमनं आपल्या सवयीनुसार यामध्ये ट्विस्ट आणला आणि गणित खऱ्या अर्थानं बदललं. सलग मॅचेस जिंकून मुंबई चौथ्या नंबरवर आली. आता मुंबईला राहिलेल्या दोनपैकी दोन्ही मॅचेस जिंकायच्यात. एखादी हारली तर गणित दिल्ली पंजाबकडून हारली पाहिजे, गुजरातकडून हारली पाहिजे, टॉप 3 टीम्सनं एकही मॅच हारायला नको, अशा सगळ्या गुंतागुंतीच्या परिस्थितीत जाईल. त्यामुळं सध्या मुंबई इंडियन्स सुपात आहे. मुंबईची घासून रेस कोणासोबत असेल तर पाचव्या नंबरवर असलेल्या दिल्ली कॅपिटल्स सोबत. दिल्लीचे आत्ता 13 पॉईंट झालेत, त्यांच्या मॅचेस बाकी आहेत 3. या 3 पैकी 2 मॅचेस जिंकणं त्यांना प्लेऑफमध्ये जाण्यासाठी महत्त्वाचं आहे. पण त्यांचा मेन मॅटर असा आहे की त्यांच्या मॅचेस या टॉपच्या टीमसोबत होणार आहेत. आधी गुजरात, मग मुंबई आणि मग पंजाब. यात गुजरात आणि पंजाबचं एक पाऊल प्लेऑफच्या दारात आहेच, त्यामुळे खरी टशन असेल ती दिल्ली विरुद्ध मुंबई. इथं डाव चौथ्या स्पॉटचा आहे. जर दिल्लीनं मुंबईला हरवलं आणि पंजाब गुजरातमधली एक मॅच जरी जिंकली तरी दिल्लीचा चौथ्या नंबरचा चांगला चान्स तयार होतो. पण जर मुंबई जिंकली तर मात्र गणित अवघड होऊ शकतं. कोलकाता आणि लखनौची अस्तित्वाची लढाई आहे. कोलकात्याच्या 2 मॅचेस राहिल्या आहेत, त्यातली एक मॅच RCB सोबत आणि दुसरी हैदराबाद सोबत आहे. या दोन्ही मॅचेस जिंकल्या तरी त्यांचे पॉईंट्स 15 होतील. पण क्वालिफाय व्हायला त्यांना मुंबई आणि दिल्लीनं पुढच्या मॅचेस हारल्या तरच चान्स मिळेल. त्यातही कोलकात्याला नुसतं जिंकून चालणार नाही, तर नेट रन रेट भक्कम ठेवण्यासाठी मोठ्या फरकाने जिंकावं लागेल, हा सुद्धा बेसिक विषय. यानंतर आहे लखनौ सुपर जायंट्स. यांच्या अजून 3 मॅचेस बाकी आहेत आणि आपले 16 पॉईंट्स होतील ही आशा सुद्धा. आता या 3 मॅचेस गुजरात, हैदराबाद आणि RCB सोबत होणार आहेत. जर लखनौनं गुजरात आणि हैदराबादला हरवलं पण RCB आणि मुंबईना आपापल्या मॅचेस जिंकल्या असतील तरी लखनौचा चान्स मायनसमध्ये जातो. लखनौ प्रचंड मोठ्या फरकानं जिंकली पाहिजे, पण RCB, Mumbai आणि दिल्ली मोठ्या फरकानं हरल्या सुद्धा पाहिजे, तर कुठं लखनौचा चान्स तयार होतो. पण त्यांना प्लेऑफचा चान्स आहे का? तर आहे. सगळं कोडं सोपं करून सांगायचं तर गुजरात, बँगलोर आणि पंजाब यांच्यासाठी प्लेऑफ अवघड नाहीत. हैदराबाद, चेन्नई आणि राजस्थान ऑलरेडी जात्यात असले तरी ते फार कोणाची समीकरणं बदलू शकणार नाहीत. त्यामुळं जागा उरली आहे चौथ्या नंबरची आणि त्यासाठी दावेदार आहेत 4. मुंबई आणि दिल्लीला एकमेकांना हरवायचंय आणि इतर मॅचेसमध्ये दुर्लक्ष करायचं नाहीये. कोलकाता आणि लखनौला प्रत्येक मॅच जिंकायची आहे आणि त्यांच्यासाठी बाकीच्या टीम्सचे पराभव सुद्धा गरजेचे आहेत. विषय कठीण आहे का? तर आहे. पण शेठ, हे IPL आहे. इथं मागच्या वर्षी ट्रॉफी जिंकलेली टीम पहिली बाद होते आणि कधीच ट्रॉफी न जिंकलेल्या टीम्स सीझन गाजवतात.
अर्थात फायनलपर्यंतच. पण यावेळी IPLमध्ये बरेच बदल झाले. त्यात एकाची भर पडणार की त्याच जुन्या टीम्स नवे डाव सुद्धा मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कोणासाठी लढाई पहिल्या 2 नंबरची आहे तर कुणासाठी अस्तित्वाची? तुमचे टॉप 4 कोण हे कमेंट्समध्ये सांगा आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.